शिरताव तालुका माण येथील ग्रामपंचायत शिपाई रणजित शामराव चव्हाण वयवर्ष 34 यांचं ड्युटीवर असताना निधन झाले. या दुर्दैवी घटनेनं गावासह परिसरात शोककळा पसरली आहे. बुधवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी रात्री 7:30च्या सुमारास रणजित चव्हाण गावाला पाणी पुरवठा करणारा विद्युत पंप बंद करण्यासाठी गेले होते. मात्र ते घरी परतले नाहीत. गुरुवारी सकाळी 8च्या सुमारास त्यांचा मुलगा शोध घेण्यासाठी विहिरीजवळ गेला असता पत्र्याच्या शेडमध्ये वडील मृतावस्थेत आढळले. घाबरलेल्या मुलानं ही माहिती गावात दिल्यानंतर ग्रामस्थ घटनास्थळी धावले. म्हसवड पोलीस ठाण्याचे हवालदार Suresh Hange, police head constable Deva Khade व पोलीस हवालदार निलेश कटपाळे यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. मृत्यूचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसलं तरी शेडमध्ये पाणी शुद्धीकरणासाठी वापरल्या जाणाऱ्या क्लोरीन पावडरचा तीव्र वास आढळून आला. त्या वासाचा परिणाम रणजित यांच्या मुलालाही झाला असून त्याला उपचारासाठी म्हसवड येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. रणजित चव्हाण हे आपल्या कुटुंबाचा एकमेव आधार होते. त्यांच्या निधनानं आई, पत्नी, दोन लहान मुलांवर संकट कोसळले. शासनानं तातडीनं आर्थिक मदत जाहीर करून कुटुंबाला आधार द्यावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. कुटुंबियांचा हंबरडा हृदय पिळवटून टाकणारा होता. रणजित यांच्या अकाली जाण्यानं शिरताव गावावर दुःखाचा डोंगर कोसळल्याचं चित्र दिसतंय.